गोव्यातल्या प्रत्येक घरात या भाजीचा सुगंध खास. सुखदुःखात, दैनंदिन जीवनात तीच ठरली मनाचा श्वास. आकुराची ताजगी, झिंग्यांचा खमंगपणा या भाजीचा आहे जादुई संगम. तिच्या चवीत मिळतो आनंद असा की तृप्त होतं मन, विसरतो गम. फास्ट फूडच्या मोहजालात हरवू नये ही चव प्रेमाची. सुका झिंगा आणि आकुराची भाजी हीच खरी ओळख गोव्याची. ही भाजी फक्त अन्न नव्हे, तर गोव्यातल्या जीवनाची कहाणी आहे. जपून ठेवूया तिची ओळख, कारण तीच खरी आपली निशाणी आहे. ही भाजी फक्त अन्न नव्हे, तर गोव्यातल्या जीवनाची कहाणी आहे. जपून ठेवूया तिची ओळख, कारण तीच खरी आपली निशाणी आहे. नमस्कार, मी Prachi Shet verenkar आणि आज मी घेऊन आली आहे गोव्याच्या घराघराच्या चवीचा एक खास खजिना, सुका झिंगा आणि आकूर घालून केलेली खास पारंपरिक भाजी. ऐकायला साधी वाटणारी ही डिश प्रत्यक्षात गोव्याच्या ग्रामीण जीवनाचा आणि निसर्गाशी असलेल्या घट्ट नात्याचा जिवंत पुरावा आहे. चला तर मग रेसिपी पाहता पाहता जाणून घेऊया यामागे दडलेला इतिहास आणि गोव्याच्या संस्कृतीशी याचं असलेलं अनोखं नातं. मित्रांनो, गोव्याच्या ग्रामीण जीवनात सुका झिंगा आणि आकुराची भाजी ही केवळ एक डिश नव्हती, तर जगण्याचा भाग होती. पूर्वीच्या काळी मच्छीमार समुद्रात जाताना भरपूर मासे पकडून त्यातील काही मासे उन्हात वाळवून ठेवत असत, कारण पावसाळ्यात समुद्र खळबळलेला असे आणि ताज्या माशांची उपलब्धता कमी व्हायची. अशा वेळी घराघरात साठवून ठेवलेले सुके झिंगे हेच खऱ्या अर्थाने कुटुंबाचा आधार ठरत. दुसरीकडे शेतकरी कुटुंबाच्या शेतात पावसाळ्याच्या दिवसात आपोआप उगवणारे आकूर म्हणजे हिरव्या भाज्यांचा खजिना. भात शेतीच्या पाणथळ जागेत किंवा शेताच्या कडेला आकूर सहज उगवायचे. त्यामुळे कोणत्याही खर्चाशिवाय मिळणारी ही भाजी शेतकरी कुटुंबासाठी वरदान होती. याच दोन घटकाचा संगम घडवत गोवेकराच्या कल्पक डोक्यातून जन्माला आली सुका झिंगा आणि आकूर ही भाजी. तिच्या सुगंधात समुद्राची चव होती, तर हिरव्यागार आकूरमुळे निसर्गाची ताजगी. साध्या घटकांपासून बनवलेली ही भाजी गरीब असो वा श्रीमंत, सर्वांच्या ताटातली लाडकी बनली. हळूहळू ही डिश ग्रामीण भागातील घराघरात लोकप्रियतेचा वारसा बनली.
पावसाळ्यातील खास जेवण. कुटुंबाच्या एकत्र येण्यात ही भाजी हमखास दिसू लागली. ती केवळ पोटभरीसाठी नव्हती, तर परंपरेला, निसर्गाशी असलेल्या नात्याला आणि गोवेकरांच्या साध्या जीवनशैलीला जोडणारी एक गोड आठवण होती. म्हणूनच आजही जेव्हा सुका झिंगा आणि आकुराची भाजी शिजते, तेव्हा त्या चवीत गोव्याच्या ग्रामीण संस्कृतीचा सुगंध आणि परंपरेचा स्पर्श अनुभवता येतो. मित्रांनो, आकुर म्हणजेच कोवळ्या पानांची आणि देठांची भाजी ही गोव्याच्या ग्रामीण भागात सहज उगवणारी आणि खूप पोषक मानली जाणारी भाजी आहे. तिच्या मागे दडलेले आरोग्यदायी फायदे खरोखरच दिलचस्प आहेत. सर्वप्रथम आकुरामध्ये लोह, आयरन मुबलक प्रमाणात आढळते. त्यामुळे ही भाजी रक्तवाढीस मदत करते आणि शरीराला ताकद देते. ग्रामीण भागात पूर्वी स्त्रियांना आणि शेतकरी पुरुषांना जास्त शारीरिक श्रम करावे लागत, तेव्हा आकुराची भाजी त्यांच्या आहारात ऊर्जा आणि रक्तसंचार वाढवणारी ठरली. याशिवाय आकुरामध्ये कॅल्शियम आणि मॅग्नेशियम असते, ज्यामुळे हाडे मजबूत होतात आणि सांध्यातील वेदना कमी होतात. त्यामुळे वृद्ध लोकांपासून ते लहान मुलांपर्यंत सगळ्यांसाठी ही भाजी उपयुक्त ठरते. फायबर भरपूर असल्याने पचन सुधारते आणि पोट हलकं राहते. ग्रामीण आहारात भाकरी किंवा भातासोबत ही भाजी हमखास खाल्ली जायची, कारण ती पचनास पूरक होती. सर्वात खास म्हणजे आकूरमध्ये व्हिटॅमिन ए आणि सी असतात. व्हिटॅमिन ए डोळ्यांच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहेत, तर व्हिटॅमिन सी रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. त्यामुळे ऋतू बदलाच्या काळात शरीराला होणाऱ्या आजारापासून ही भाजी नैसर्गिक ढाल ठरते. अशा रीतीने दिसायला साधी वाटणारी आकुराची भाजी ही प्रत्यक्षात ग्रामीण लोकांसाठी नैसर्गिक औषधच होती. म्हणूनच गोवेकरांच्या ताटात आकुराला नेहमीच मानाचं स्थान मिळालं आहे. मित्रांनो, सुका झिंगा आणि आकुराची भाजी ही केवळ चविष्ट नसून शरीरासाठी एक आरोग्यवर्धक डिश ठरते, कारण सुक्या झिंग्यामुळे तिला मिळतात काही खास गुणधर्म. सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रोटीन. सुक्या झिंग्यामध्ये प्रोटीन भरपूर प्रमाणात असतं, जे स्नायूंच्या वाढीस, शरीराची ताकद वाढविण्यास आणि थकवा दूर करण्यास मदत करतं. ग्रामीण भागात शेतमजुरी किंवा समुद्रावरची कष्टाची कामं करणाऱ्या लोकांसाठी हा प्रोटीनचा उत्तम स्रोत ठरायचा. सुक्या झिंग्यामध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरस मुबलक प्रमाणात असतात, जे हाडे मजबूत करतात, दात निरोगी ठेवतात. तसेच आयोडीन देखील सुक्या झिंग्यात असतं, जे थायरॉइड ग्रंथीच्या कार्यासाठी आवश्यक आहे. यामुळे ग्रामीण भागातील लोकांमध्ये हार्मोनल समस्या कमी प्रमाणात आढळायच्या.
याशिवाय त्यात व्हिटॅमिन बी ट्वेल्व असतं, जे मज्जासंस्थेसाठी खूप फायदेशीर आहे आणि रक्ताची कमतरता भरून काढण्यास मदत करतं. म्हणजेच सुका झिंगा भाजीला केवळ समुद्राचा स्वाद देत नाही, तर शरीराला ऊर्जा, ताकद आणि आरोग्य यांचा खजिनाच देतो. म्हणूनच पूर्वीच्या काळी पावसाळ्यात ताज्या माशांची कमतरता भासली तरी लोकांच्या ताटात सुक्या झिंग्यामुळे नेहमीच पोषणाचा ताजेपणा टिकून राहायचा. मित्रांनो, आजचं युग म्हणजे फास्ट फूडचं युग. झटपट मिळणारं, चमचमीत दिसणारं आणि लगेच पोट भरून टाकणारं अन्न. पण या धक्काधक्कीच्या जगात सुका झिंगा आणि आकुराची भाजी यासारख्या पारंपरिक रेसिपी हळूहळू हरवत चालल्या आहेत. पूर्वी ज्या घराघरात पावसाळ्यात या भाजीचा सुगंध दरवळायचा, आज तिथे पिझ्झा, बर्गर, नूडल्स किंवा रेडीमेड पदार्थांनी जागा घेतली आहे. पण गंमत अशी आहे की रेसिपी फक्त भूक भागवणारी नव्हती, तर ती गोव्याच्या ओळखीचा, परंपरेचा आणि आठवणींचा भाग होती. पावसात ओल्या शेतातून आलेले आकुर, आईच्या हाताने लसूण कांदा घालून केलेला सुका झिंगा आणि त्यावर मसाल्याचा खास खमंगपणा, या सगळ्यात एक वेगळाच आत्मीयतेचा स्वाद दडलेला होता. आजची पिढी या चवीपासून दूर जाऊ लागली आहे, पण तरीही काही घरात अजूनही आई आजी या रेसिपीला जपून ठेवतात, कारण त्यांना ठाऊक आहे की हा पदार्थ नाही तर भूतकाळाशी जोडलेला धागा आहे. जेव्हा आपण या भाजीचा एक घास घेतो, तेव्हा त्याचबरोबर आपल्या पूर्वजांची साधी जीवनशैली, निसर्गाशी नातं आणि गोवेकरपणाची खरी ओळखही अनुभवतो. म्हणूनच प्रश्न असा आहे की आपण फास्ट फूडच्या मोहात या परंपरेला हरवू देणार आहोत का, की या रेसिपीची चव आणि तिच्यातली आपली मातीची ओळख पुढच्या पिढ्यांपर्यंत पोहोचवणार आहोत? मित्रांनो, सुक्या झिंग्याचा खमंग स्वाद आणि आकुराची हिरवी ताजगी यात दडलेला आहे गोव्याचा अस्सल वारसा. ही भाजी म्हणजे चवीत समुद्र, सुगंधात माती आणि मनात आठवणी. फास्ट फूडच्या मोहाला हरवून आजही ही डिश परंपरेचं रक्षण करते. साध्या घटकांची सांगड घालून बनलेली ही भाजी गोवेकरांच्या साध्या पण समृद्ध जीवनाचं प्रतीक आहे. साध्या घटकांची सांगड घालून बनलेली ही भाजी गोवेकरांच्या साध्या पण समृद्ध जीवनाचं प्रतीक आहे. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता तुमचा निरोप घेते. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत आणि नव्या विषयासोबत.